अजित oh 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 पवारांसह सहा जणांचा या विमान अपघातात मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे जोपर्यंत माझे आत्मा हलतात ना तोपर्यंत तुमचं फलच करीन बाकी काही कर काम मी काम करून दाखवलं मी कामाचा माणूस आहे मी सत्तेसाठी उभा राहिलो नाही मी उभा राहिलो कारण महाराष्ट्र थांबू नये शेतकऱ्याच्या जमिनीतलं पाणी कामगाराच्या हातातलं काम, काम तरुणांच्या डोळ्यातलं स्वप्न हेच माझं राजकारण होतं निर्णय कठोर झाले आवाज चढला कारण वेळ कमी होती आणि काम प्रचंड होत मी कधी सोपा मार्ग निवडला नाही कारण सोपे निर्णय महाराष्ट्राला पुढे नेत नाहीत लोकांनी माझ्यावर राग धरला असेल पण मी कधीही महाराष्ट्रावर राग धरला नाही हा महाराष्ट्र माझं कुटुंब आहे आणि कुटुंबासाठी माणूस शेवटपर्यंत उभा राहतो आज जर माझा श्वास इथे थांबत असेल तर मला एकच समाधान आहे मी महाराष्ट्रासाठी जगलो माझ्यानंतरही काम थांबू देऊ नका कारण सत्ता येते जाते पण लोकसेवा अमर असते